पुणे शहर आणि परिसरात सर्वत्र माघी श्री गणेश जयंती अर्थात विनायक चतुर्थी अखिल लक्ष्मीनगर शाहू वसाहत गणेश प्रतिष्ठानतर्फे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. गणपती मंदिरामध्ये सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता गणेश जयंतीचा सोहळा पार पडला. मंदिरामध्ये पाळणा लावत त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवत जन्मसोहळा जल्लोष भक्तिभावाने साजरा केला. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी दर्शनासाठी रांगा लावल्याचं पाहायला मिळालं. जन्मसोहळ्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील गणेश भक्तांनी महाप्रसादाचा प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी दीपक उर्फ बाबाशेठ मिसाळ यांनी उपस्थित राहून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
दरवर्षी गणेश जन्माच्या दुसऱ्या दिवशी इथं हजारो कार्यकर्त्यांना इथं जेवणाचं म्हणजे जी जी मंडळामधली कार्यकर्ते असतात त्यांना आणि परिसरातल्या नागरिकांसाठी एक प्रसाद प्रसादाचा या दिवशी वाटप असतं. त्या वाटपाला माजी नगरसेवक अनिल भाऊ जाधव यांनी बोलवलं, त्यामुळे मी इथं आलो. बऱ्याच ठिकाणी जायचं आहे अजून, तर इथून मी त्यांच्या जुन्या मंडळातनं सुरुवात केली, त्यांनी इथं आणलं, तर इथून पुढं जायचं. खूप सुंदर असं जेवण आहे, हजारो लोक दरवर्षी जेवतात. आणि त्यांना मी सांगितलं इथून पुढं काय लागलं तर माझ्याकडनं, म्हणजे ते नेहमी मला सांगितलं तर मी करतोच, पण त्यांनी अजून सांगावं, मी अजून करेल.
यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव आणि अनिता जाधव, ऐश्वर्या जाधव, मंडळाचे कार्यकर्ते रोहित शिंदे, रोहन शिंदे, आकाश ढवळकर, शेखर कवे, गिरीश उर्फ पिंटू सावंत, चंदन ढोले, मुकुंद भुतडा, दिनेश पिसाळ, सुभाष कोंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी गेले पस्तीस वर्ष मंडी स्थापना झाल्यापासून मंडळ आणि मंडळाचे उभारणी करण्यापर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव काम करत आहोत. इथं गणेश जयंती वारकरी संप्रदायांना राहण्यासाठी जागा दोन हजार वारकरी असतात. गणेश जयंतीनिमित्त आमच्या इथं कमीत कमी नाही म्हणलं तर दर गण दर जन्माला आम्ही जन्माला महत्त्व देतो, उत्सवाला नाही. गणेश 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 जयंती म्हणजे गणपतीचा जन्म या प्रमुख कारण म्हणून आम्ही इथं महिलांना जेवढे गणेश जन्माच्या दिवशी येतात तेवढ्या महिलांना आम्ही काहीतरी गणपतीचं वाढदिवसानिमित्त सर्व सर्वांच्या वाढदिवसानिमित्त वाटतात, काहीतरी गिफ्ट देतात. तर आम्ही त्या पद्धतीने दोन हजार महिलांना किंवा हजार दीड हजार महिलांना आम्ही गिफ्ट देतो जे गणपती जन्माला उपस्थित असतात त्यांना. तर आज दोन हजार पंचवीस आज चार दिवस झाले कार्यक्रम आहे भजनी मंडळाचा. तीन दिवस भजनी मंडळ आहे. चौथ्या दिवशी गणेश गणेश जन्म, पाचव्या दिवशी आमच्या इथं जेवण आहे. आज आज हजार एक लोकांचं जेवण असतं. काल दोन हजार महिला गणपती जन्माच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आज इतर आसपास लोक म्हणजे इतर सर्व पर्वती गाव, लक्ष्मीनगर, शिवदर्शन, परदर्शनमधील लोक सर्व भाविक येत आहेत आणि आम्हाला सहकार्य करतात.
लक्ष्मीनगर शाहू वसाहत मित्र मंडळ गणेशोत्सव अ, गणेश जयंतीनिमित्त आम्ही जो कार्यक्रम राबवतो, पस्तीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडतो. तशाच आमच्या महिला कार्यकर्त्या तर तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते सर्व आम्हाला मदत करतात आणि दरवर्षी आम्ही गणेश अ, जन्मानिमित्त वाण वाटप, हळदी कुंकू समारंभ जो पार पाडतो तो मोठ्या प्रमाणात आमच्या इथं अ, साजरा होतो. तर सगळ्या महिला आम्हाला प्रतिसाद चांगल्या देतात, त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानते.
मी दस पोळेकर. गेले पस्तीस ते चाळीस वर्ष आमचे माननीय नगरसेवक अनिल जाधव आणि अनिताताई जाधव यांच्याबरोबर आम्ही सतत या भागात पूर्णपणे विकासाचं काम करत आहोत. कसा सर्वसामान्य माणसांना त्याचा उपयोग होईल, कसं सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावेल यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून हे असे सांस्कृतिक कार्यक्रम होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने मग गणेश जन्म असेल, गणपती उत्सव असेल, दत्त जयंती असेल, ज्येष्ठ नागरिकांना काय अडचणी असतील किंवा वारकरी जे असतात पायी वारी जाणारे, ते वारकरी या ठिकाणी दोन दिवस या ठिकाणी मु-, मुक्काम करतात आणि आम्ही सर्व कार्यकर्ते अखिल शवासात मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव त्यांच्या आम्ही सगळे कार्यकर्ते त्याला पूर्णपणे मदत करतो आणि ती सेवा या मंडळाच्या हातून चांगली चांगल्यापणे होत असते. हे असं मंदिर हे जे आहे गणपती मंदिर, असं या भागात कुठं असं मंदिर नाही की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस सहज येऊन दर्शन घेतो आणि आपली परमेश्वराजवळ आशीर्वाद मागतो. अशा प्रकारचं या ठिकाणी चांगलं काम चालतं आणि प्रत्येक चांगल्या कामाला आम्ही आघाडीवर असतो.